हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे सकाळी सकाळी ना ब्राईड आलेली होती मेकअपसाठी, तर engagement चा मेकअप होता. आणि आज आत्याच्या मुलाची पण engagement होती. मला एवढ्या साऱ्या कमेंट आहे की कोणाची engagement आहे सांग, कोणाची engagement आहे सांग, तर असं तसं भरपूर कमेंट होत्या. तर आत्याची मुलाची engagement आहे, तर आम्हाला तिकडं पण जायचं होतं. मी माझं आवरून ठेवलेलं होतं, सिम्पलच ड्रेस घातला होता आणि मेकअप वगैरे काही नव्हतं करायचं मला, सिम्पलच होतं माझं लुक. आणि मी आधी ब्राईडचा मेकअप केला, नंतर काकीन ते पण येणार होते मेकअपसाठी. मम्मीने ब्राईडची हेअरस्टाईल केली. मी तोपर्यंत आहे ना दीदीचा मेकअप केला, म्हणजे ती आत्याची मुलगी तिचा केला. आणि काकी पण आले होते मेकअपसाठी, काकीचा पण मी मेकअप करून दिला. तर काकीचा आवरून दिला आणि आम्हाला आहे ना आता लोकेशनवर जायला पण निघायचं होतं.
बरं का खाली?
नाही नाही, छान वाटतंय ना.
खाली रिकामं आहे का? हां.
ए राणी, नाही हो, राहू द्या.
राहून देऊ ना?
दहा वाजले आणि आम्हाला पण निघायचंच आहे आता तिकडं, इकडं जायला लॉन्सला. आणि आता आहे ना मोना येते मेकअपसाठी, माझी फ्रेंड येते, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये तिला. तर ती येते, फक्त तिचा सिम्पल मेकअप करून द्यायचा आहे, मग लगेच आहे ना आम्ही पण निघणार आहे आता. आणि इकडे ना आता मोना पण आली होती मेकअपसाठी, तर मी तिचा सिम्पल मेकअप करून दिला होता. आणि तिची डेट आहे ना मला खूप आधीपासून तिने बुकिंग करून ठेवलेली होती, ॲडव्हान्स पण देऊन ठेवलेला होता. त्याच्यामुळे मला तिचा मेकअप आहे ना करावाच लागला होता. जेव्हा आमची engagement ची तारीख धरलेली नव्हती त्याच्या आधी तिच्या भावाची लग्नाची तारीख धरलेली होती, तर त्या तेव्हापासून तिने ना मेकअप मला देऊन ठेवलेलं, बुकिंग करून ठेवलेली होती. आणि तिच्या वहिनीचा पण मेकअप दिलेला होता, पण तो तिला उशिरा करायचा होता, त्याच्यामुळे तो मला ॲडजस्ट नाही झाला. तिला आहे ना तिच्या वहिनीचा मेकअप दुसऱ्या पार्लरमधून करून घ्यावा लागला ह्यावेळेस. म्हणजे त्यांना खूप उशीर होता मेकअपसाठी, तर कारण त्या लांब राहता आणि त्यांना इकडं पार्लरमध्येच यायचं होतं, त्याच्यामुळे त्यांचं शक्य नाही झालं येणं, त्याच्यामुळे त्यांनी दुसरीकडं केला मग.
झालाय मोनाचा मेकअप. मोनासाठी थांबलो होतो आम्ही एवढा वेळ. मोना नाही तर गेलो असतो निघून.
हम्म. तुम्हाला फोनच करणार होते तशी पण.
तू काल कोपरगावला गेलती मोना?
हां, काल नाही, काल कालच गेले होते का?
नाही, काल नव्हतं.
परवा परवा गेले होते.
परवा.
काल स्टँडवरच फिरत होते.
आम्ही इकडे आता चाललो होतो लॉन्सला आणि घरापासून अर्धा तास तरी लागतो लॉन्सवरती जायला. आणि आम्हाला असं वाटलं की उशीर झाला आम्हाला जायला, मेकअप आणि ते होतं त्याच्यामुळं, पण आम्ही गेलो तर तोपर्यंत नवरदेव पण आलेला नव्हता.
तिने एकदा बसून पाहिलं का?
काही नाही, अजून चालू व्हायचंय कार्यक्रम आल्यावर.
एकदम.
नमस्कार सर्वांना. मी मुलाचे मामा रवींद्र बाबासाहेब गणित, सेलू.
चला व्हिडिओ, चला इकडे या. हे करा, एक दोन पोरं इथं थांबा बरं स्टेजवर. जोडी पूजेसाठी या. चला लवकर. चला मुलीला बोलवा. चला इथं कोणतरी या. एक दोन पोरं इकडे या बरं स्टेजवर. स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हरिद्रासुवर्णो सर्वसौभाग्यदायिनी सर्वमंगलमुग्धे मनसा स्मरामि. स्वस्ति नो इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो पातु अरिष्टनेमिः.
ऋग्वेद हाय कर. इकडं बसलाय ऋग्वेद मोबाईल बघत, दादू बसलाय इकडे. इकडे फोटोशूट चालू आहे. आता आहे ना सात वाजत आले आणि आम्हाला ना घरी येऊन एक तास झाला असेल.
ते करता येते वाटत.
सहा वाजता चालू आहे आम्ही. तर आता आहे ना मम्मीला पण बरं नाही, मम्मी पण झोपली आहे, तिला लई सर्दीन ते झालं आहे. दादू पण इकडं झोपलाय. इकडं मांजरं बसले, असं काळू बसलाय मस्त इथं. इकडं परी बसली माझ्या मांडीवरती. आता ना स्वयंपाकाची पण तयारी करावं लागेल काहीतरी. तर ना आता स्वयंपाक बनवायचा आहे मला. तर मम्मी आजारी, त्याच्यामुळे ना काहीतरी सिम्पलच बनव बनवते, डाळ भात नाही तर खिचडी भात असं. आणि बाहेर पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे ना लाईट सारखी येते जाते, तसंच चालू आहे लाईटीचं. पाऊस चालू आहे लय बाहेर. आता तरी थोडंसं कमी झाला, मग अशी खूप जास्त पाऊस होता, इतका होता ना डेंजर पाऊस चालू होता. इकडं काळे नाही ना असं परेल डायरेक्ट दाबून धरलं दादा पाय ना
दादा म्हणतो का बाय.
डेंजर होती, पाय ना काय गपचीत पडली.
हम्म, गरमाई आली.
तू घेतल्या गोळ्या?
गोळी घेते ना आता मी.
मम्मीच केस पाय.
अगं मला डोकं दुखू राहिलं माहिती दीदी.
हा, डॉक्टरला फोन केला पण डॉक्टर फोनच उचलत नाही.
डॉक्टर फोन उचले ना का बरं काय ना बाई, डॉक्टर फोन उचले ना.
पाहू परत करून एकदा.
नको आता दोन तीन वेळेस केला दीदी, नको सारखं सारखं करू बाई.
काळू तिला का बरं दाबून धरला असं?
या पर्समध्येच गोळी माझ्या संगत येते.
त्या क मेडिकलमधून आणलेल्या संपल्या का?
त्या पण आहे, पण त्या नाही का याच्या आहे.
नाही, त्याच घेऊन टाक डायरेक्ट.
एकच राय सर्दीची ती.
मग तीच घे. हे भांडण भांडण भांडू नका.
ही आधी डोक्याची घेते आणि ती थोड्या वेळाने घेईन सर्दीची.
हम्म. हां, मी आता स्वयंपाक करते.
त्या त्या फक्त खिचडी भात कर, काहीच नको करू बाई दीदी.
हां.
मुगाची डाळ घालून खिचडी कर, काहीच नको करू.
हम्म. मी इकडं भात बनवलेला आहे मुगाच्या डाळीचं. आम्हाला जेवण करायचं आहे. मम्मीला आहे ना बरंच नाही वाटत आहे आता. काल वाटलं होतं थोडंसं बरं, म्हणजे बरं वाटलंच होतं काल गोळ्यांनी, पण आज परत हे झालं आहे जाम.
आज तर दगदग झाली.
दादू गेला आहे आता गोळ्या आणायला, म्हणजे चाललाच आहे मेडिकलमध्ये. तर डॉक्टरला फोन केला पण डॉक्टरनी फोनच नाही उचलला. आता उद्या सकाळी जावं लागेल हॉस्पिटलला. आता टाईम पण भरपूर झाला आहे, त्याच्यामुळे ना तो मेडिकलमधूनच गोळ्या घेऊन येईन.